नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला सीमा इथे मितालीला म्हणते, तू ठरव, इमोशनल होऊन आईंच्या बाजूने जायचं की प्रॅक्टिकल होऊन माझ्या बाजूने यायचं, फरक फक्त ना एवढ्या भिंतीचाच आहे असं म्हणते बरं का सीमा. मग मिताली तिच्याकडे बघून हसते आणि म्हणते, अगं वहिनी मी या साईडला असले तरी त्या साईडचीच आहे असं म्हणते. मग सीमा विचारते म्हणजे? तर मिताली म्हणते, मला ना आईचा मेलोड्रामा अजिबात पटत नाही, मी तुझ्याच बाजूने आहे वहिनी असं सांगते बरं का सीमाला मिताली. मग लगेच सीमाला म्हणते, करेक्ट, आपण सुद्धा चांगलीच माणसं आहोत, आपण काही दुश्मन आहोत का गं? पण काही लोकांना ना प्रॅक्टिकली निर्णय घेता येत नाहीत असं म्हणते बरं का सीमा. आणि म्हणते त्यावेळेला आपण अशी परिस्थिती निर्माण करायची की ते बरोबर प्रॅक्टिकल निर्णय घेतील. तर मिताली सुद्धा तिच्याकडे बघून हसते आणि म्हणते, हे चांगलं बोलतेस तू, मग आजचा काय प्लॅन आहे? तर सीमा विचारते, आहे ना तुला बघायचं आहे, चल. आणि म्हणते, अगं थांब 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 थांब, इथेच थांब हा, आतमध्ये येताना परमिशन घ्यावी लागेल ना असं म्हणते. आणि एकमेकांना टाळ्या देतात दोघी जणी. आणि आता बघूया काय करणार आहे सीमा ते. तर प्रेक्षकांनो, आई आत किचनमध्ये ना डबे वगैरे भरतायत. सीमा येते आणि म्हणते, आई जरा तुमचं लवकर आवरा, मला काढा करायचा आहे. तर त्याच्यानंतर सीमाला लगेच आई म्हणतात, अगं सगळं झालंय माझं, नाश्ता झालाय, सगळं जेवण तयार आहे. आणि सीमा आणि मिताली बघा कशा बघतायत आईंकडे. मिताली विचारते, अगं आई कधी केलेस तू हे सगळं? तर आई म्हणतात, माझी सकाळ जरा लवकर सुरू झाली. सीमा बघा कशी बघते तिच्याकडे. मग मिताली विचारते, म्हणजे किती वाजता उठलीस तू? तर शमिका पाठवून येते तेवढ्यात आणि ती म्हणते चार वाजता, चार वाजता उठली आई असं म्हणून सांगते मावशी. आणि मग आता प्रेक्षकांनो बघा आई कशा हसतायत. तर शमिका म्हणते, आता मला कळलं तुला चारचा अलार्म तू का लावला असते. तर आई म्हणतात, कळलं ना आता तुला, तर चल मदत कर मला, नाश्ता झालाय, काकांना बोलवून आण असं आई सांगतात. आणि तुम्ही पण नाश्ता करून घ्या सगळ्या, आणि तुमच्या दोघींचे डबे पण भरून ठेवलेत, घेऊन जा ऑफिसला जाताना, चल चल शमू ये असं म्हणून आई बोलावून घेतात. प्रेक्षकांना आईना काय गरज पडली दोघींचे डबे करायचे आणि सगळ्यांचं जेवण आणि नाश्ता करायची असो. तर इकडे मिताली बघा कशी बघते सीमाला आणि म्हणतीये, वहिनी अगं राहू रागवू नकोस ग, शेवटी ती माझीच आई आहे ना असं म्हणते. आणि मग सीमा बघा कशी बघते. मिताली म्हणते, आता तुला जर का गॅस ऑक्युपाईड ठेवायचा असेल ना तर सकाळी नाही मध्यरात्रीच उठावं लागेल तुला. आणि मग त्याच्यानंतर सीमा त्याच्याकडे बघून म्हणते, प्रश्नच उद्भवत नाही असं म्हणते. आणि बघा मी ती तुझी आई असेल ना तर ती मी सुद्धा माझ्या आईची मुलगी असं म्हणते बरं का सीमा. आणि आज त्या जिंकल्या असतील पण तर सीमाला मिताली विचारते, काय रोज रोज काय कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन खेळणार आहेस का आईसोबत? ऐक माझं, अगं आईकडे किचन राहू देत, हे बघ तिला ना मस्तपैकी गोष्ट बन मस्त मस्त गोष्टी बनवून खायला आवडतात, खायला घालायला आवडतात आणि आपल्याला खायला आवडतात, तू कशावर कशाला उगाच एवढं सगळं करत बघतेस. तर सीमा विचारते, मी तू? तर मिताली विचारते, का गं काय झालं? तर सीमा म्हणते, तुला निष्ठा वगैरे काय प्रकार माहितीये का नाही गं? तर मिताली म्हणते, वहिनी तू तरी निष्ठेचा विषय काढू नकोस का असं म्हणते सी-, सीमाला मिताली. आणि म्हणते, ऐक ना, मी तुझ्यापासून काही लपवत नाही आणि तुला माझ्यापासून काही लपवता येत नाही, कळलं का असं म्हणते. तर सीमा बघा आता कसला तरी विचारात आहे. मिताली येऊन तिला म्हणते लगेच, काय गं वहिनी डोक्यात काहीतरी नवीन शिस्तही वाटतं. तर सीमा लगेच खुनशी असते आणि म्हणते, मी पहाटे उठू शकत नाही हे बरोबर आहे, पण मात्र मी असं काहीतरी करेन ना, रात्रीत काहीतरी अशी व्यवस्था करेन की यांची पहाट ना खराबच झाली पाहिजे असं म्हणते आणि हसते बघा. मग मिताली विचारते म्हणजे, तर सीमा आणि मिताली दोघी एकमेकींकडे बघत राहतात. सीमाच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजतंय, काय शिजतंय ते कळूया, काय करणार आहे बाई रात्री ते. तर इकडे आई विचारतायत समीरला, समीर काय रे, काय सगळ्यांना असं एकत्र इकडे का गोळा केलंयस? तर समीर म्हणतो गुड न्यूज आहे, आपलं जे क्लाउड कि क्लाउड किचन आहे ते फूड डिलिव्हरी ॲपसाठी ओपन झालंय, लाईव्ह झालेलं आहे. आणि मग सगळ्या बायका इकडे हसतात. आई विचारतात म्हणजे, तर समीर सांगतात अगं आता ॲपवरून लोक आपल्याला सांगणार की आपल्याला अमुक अमुक पदार्थ पाहिजे आणि तो आपण डिलिव्हर करायचा, असं समीर सगळं सांगतात. आणि मग बायका मग आ असं करतात. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी पण म्हणते मतलब आज से हमारा बिझनेस सुरू असं म्हणते आणि मग सगळ्या खुश होतात. आणि समीर पण हे कसं सगळं, तर समीर म्हणतो अरे अगं हेच तर करायचं होतं ना गं आई, असं म्हणतो तो, समजावून सांगतोय का या सगळ्या बायकांना आपण काम मिळवून देणार असं आपलं ठरलं होतं की नाही. तर आई हो म्हणून मान डोलावतात. आणि प्रेक्षकांना समीर म्हणतो एक लक्षात घ्या, आता आपल्याला फोन तरी येणार किंवा मेसेज तरी येणारच येणार. आणि तेवढ्यात ना प्रेक्षकांना शमिकाचा फोन वाजतोय आणि मग स्वीटी म्हणते लगता है पहिला ऑर्डर आ गया असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो शमिका म्हणते स्वीटीला, स्वीटी वहिनी तुझ्या तोंडात दही साखर तूप साखर सगळं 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 पडो, मावशी आपल्याला पहिली ऑर्डर मिळाली असं शमिका सांगते ओरडून. आणि सगळ्या बायका एकच जल्लोष करतात. आई विचारतात काय चाललंय तुमचं, लहान मुलासारखं चाललंय दोघींचं, कारण दोघी गोल गोल फिरत असतात. तर समीर म्हणतो ए चला चला बास बास आता कामाला लागायला हवं आपल्याला, ऑर्डर्स येत राहणार आता असं म्हणून समीर सांगतो. आणि मग प्रेक्षकांनो बघा नर्मदा मावशी म्हणतात कामाला लागायचं म्हणजे काय करायचं. आणि मग समीर म्हणतो सांगतो तुम्हाला काय करायचं ते, शमिका मला सांग ऑर्डर काय आहे. तर शमिका ऑर्डर वाचून सांगते तीन पोळ्या म्हणजे तीन चपात्या, बटाट्याचा रसा, पापड आणि लोणचं. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना सगळ्या बायका मान डोलावतात आणि ही ऑर्डर आपल्याला बनवायची आणि ज्या माणसाने ही ऑर्डर प्लेस केले त्याला आपण ती डिलिव्हर करायची असं समीर सांगतो. आणि मग म्हणजे आता आपण हे करायला घ्यायचं तर असा नर्मदा मावशी विचारतात पण फक्त तीनच पोळ्या असं विचारतात त्याच्यानंतर. आणि मग समीर म्हणतो तुम्ही काम तर सुरू करा, हळूहळू ऑर्डर्स येणार आणि त्या पद्धतीने आपण त्या कंप्लीट करायच्या असं पण आई विचारतात. अरे पण समीर म्हणजे हे हॉटेलसारखं झालं ना असं विचारतात आई. आणि मग प्रेक्षकांना सगळ्या बायका मान डोलावतात. तर समीर म्हणतो तसंच असतं आई, आपल्याकडे जे पदार्थ आहे ना त्याच पदार्थांची लिस्ट आपण ॲपवाल्यांना द्यायची असते असं समीर समजावून सांगतो. मग एखादा माणूस असतो ज्याला तो पदार्थ हवा असतो तो तिथं ऑर्डर तो प्लेस करणार आणि मग ती ऑर्डर त्याच्या घरापर्यंत पोहोचणार. ही आपण बेसिक तयारी आपण करून ठेवायची जशी आपण नेहमी करतो तशी. तर नर्मदा मावशी म्हणतात तुम्ही पीठ भिजवायला घ्या आणि मग त्याच्यानंतर तो लसूण सोलायला घ्या. आणि मग समीर म्हणतो थांबा थांबा आपण सगळे पार्टनर्स आहोत की नाही असं तो विचारतो. आणि ही आपली एवढी छान गोष्ट झाली आहे तर मग आपण तोंड तर गोड करायला पाहिजे ना, पेढे कुठे आहेत? तर स्वीटी म्हणते पेढे आणलेत. आणि मग आता पेढे वाटतात सगळेजण, स्वीटी सगळ्यांना पेढे देते. आणि मग त्याच्यानंतर हे सगळं तर तेवढ्यात समीर शमिकाला म्हणतो, अगं नुसतं फोटो काढायचं काम करू नकोस, आता लक्ष ठेव कारण ऑर्डर्स येतील असं म्हणून तो सांगतो. तेवढ्यात आई विचारतात शमिकाला, शमिका ॲड्रेस कुठला आहे? आणि मग आता शमिका ॲड्रेस सांगते, संकल्प सोसायटी गोवर्धन नगर गोरेगाव. तर आई म्हणतात फार लांब नाही. आणि मग आता प्रेक्षकांना स्वीटीने सगळ्यांना पेढे दिलेत. तर आता समीर दादा आणि आईला पेढा देतात. तर समीर ना आईला पेढा भरवतो आणि आई समीरला भरवतात. तर समीर म्हणतो आधी माझ्या मी अन्नपूर्णेचं तोंड गोड करतो, असं सगळ्या पद्धतीने चालू आहे. आता तू बघच, आता बोरथळ केटरिंग कंपनी मी कुठल्या कुठे घेऊन जातो असं समीर सांगतो. तर आई त्याच्याकडे कौतुकानं बघत असतात आणि म्हणतात हे सगळं तुझ्या मेहनतीचं चीज आहे समीर, खूप खूप मेहनत घेतलीस बाळा तू ह्यासाठी. तर समीर म्हणतो मी एकट्याने नाही घेतली, आपण सगळ्यांनी घेतली म्हणून सगळ्या बायका पण कौतुक करत असतात, एकमेकींकडे बघत असतात बरं का प्रेक्षकांनो. समीर म्हणतो आणि ही प्रेरणा मला तुझ्याकडून मिळाली आई. तर समीरला आई म्हणतात तू बोललास नाही आताच मला सगळं भरून पावलं असं त्यासारखं म्हणतात. पेढ्या परत एकमेकांना भरतात उरलेला. समीर आईंचे आशीर्वाद घेतो खाली वाकून, आई यशस्वी असं म्हणतात आणि चला कामाला लागूया असं म्हणून सगळे कामाला लागतात. तर प्रेक्षकांना आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, कारण नवीनच नाटक बघायला मिळणार आहे. बाबा इथे पेपर वाचत बसलेत. स्वीटी तिकडनं विचारते बाबा मैं अंदर आऊ का? तर बाबा म्हणतात अगं ये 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 विचारतेस काय? तर स्वीटी आता आतमध्ये गेले बाबांकडे. बाबा विचारतात काय ग? तर स्वीटी म्हणते बाबा ये लीजिए पेढा. तर बाबा म्हणतात पेढा, अरे वा. आणि मग म्हणतात कशासाठी, किस खुशी में? तर स्वीटी म्हणते हमारा क्लाउड किचन है वो अभी इंटरनेट पे लाईव्ह है और वहां से हमें पहिली ऑर्डर भी मिली असं म्हणून सांगतात. तर बाबा लगेच त्या पेढ्याकडे बघतात आणि तो पेढा खाली ठेवून देतात बरं का टेबलवर. खात नाहीत बाबा पेढा सध्या तरी, आणि पेढा तसाच ठेवून देतात. ते बघून स्वीटी विचारते बाबा काय झालं, खावा ना. तर बाबा म्हणतात नाही मी नंतर खाईन असं म्हणतात आणि जरा गप्पच बसतात विचार करत. स्वीटी म्हणते ठीक आहे, पण ती जात असते तेवढ्यात ती म्हणते जाता जाता वळून बाबा लहान तोंडी एक मोठी गोष्ट बोलू का असं म्हणते. आणि मग ती बाबांना काय म्हणते बघा, ती म्हणते ये आईच्या जिंकण्याचा सेलिब्रेशन आहे. जी लोक आईंना हाऊसवाईफ म्हणून त्यांचा मजाक उडा रही थी ना, उनको आई ने आज सिखा दिया है की हाऊसवाईफ मी म्हणजे एक हाऊसवाईफ पण बहुत कुछ कर सकती है. आणि मग त्याच्यानंतर हे पेढा आहे ना तुमच्या आशीर्वादाशिवाय आईचं कुठलंच सेलिब्रेशन पूर्ण होत नाही, इसलिए अगर आप इसमें शामिल हुए तो हमें बहुत अच्छा लगेगा असं स्वीटी सांगते. आणि इनडायरेक्टली शाळेतनं सालजोडीतलं हाणते म्हणतात त्यातला प्रकार झाला, कारण त्याच्याशिवाय बाबांचे डोळे उघडले नसते हा प्रेक्षकांनो. आणि स्वीटी गेल्यानंतर बाबा काय करतात बघा प्रेक्षकांनो, बाबा सुद्धा विचार करतात दोन मिनिटं, त्या पेढ्याकडे बघतात, पेढा तो हातामध्ये उचलून घेतात आणि आता काय करतील पे-, बाबा पेढा खातील का, तुम्हाला काय वाटतं? बाबा तो पेढा हातामध्ये घेतात, परत दोन मिनिटं विचार करतात आणि मग डायरेक्ट स्वयंपाकघरात येतात, देवासमोर वाटी घेतात, वाटीमध्ये तो पेढा ठेवतात आणि नमस्कार करतात देवाला.
आणि प्रेक्षकांनो, देवाला नमस्कार करून झाल्यानंतर तो पेढा बाबा त्यातला एक तुकडा मोडतात आणि आपण स्वतः तो पेढा खातात. चला, स्वीटीनं हे बोलल्यामुळे का असे ना बाबांनी पेढा तरी खाल्लाय, म्हणजे आता सारखं सारखं ते बोलत होते ते बोलणार तरी नाही तसं वाटतंय. बघूया पुढे काय घडतंय ते. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हळूहळू बाबांचं मत परिवर्तन व्हायला आता चालू झालंय असं म्हणायला हरकत नाहीये. तर प्रेक्षकांनो, सार्थक बंगला बोरथळ केटरिंग कंपनी असं म्हणत डिलिव्हरी बॉय एक आलेला आहे. तिकडनं सीमा पण उभी आहे. तोपर्यंत समीर आणि आई मागणं येतात आणि इथेच आहे, इथेच आहे म्हणतात. तर समीर काय आहे हे असं म्हणून सीमा विचारते. आता कोणी सुद्धा सोम्या गोम्या येणार का डिलिव्हरी पिकअपसाठी असं विचारते. आणि तो डिलिव्हरी बॉय कशाला गप्प बसेल, तो डायरेक्ट म्हणतो ओ बाई सोम्या गोम्या कोणाला म्हणताय, कष्ट करून खातोय आम्ही असं म्हणतो तो. आणि मग प्रेक्षकांना सीमा त्यालाच ओरडत असते वरती, ए मी माझ्या नवऱ्याशी बोलते कळलं ना असं म्हणते. आणि मग सीमाचं बोलणं आधी चालू व्हायच्या आधी समीर म्हणतो ऐका ऐका मी तुम्हाला सॉरी म्हणतो, तू इकडे ये ना, मागच्या बाजूने ये ना, इथून तुझं पार्सल घे असं सांगतात. तर तो डिलिव्हरी बॉय तिकडनं जातो. आणि मग त्याच्यानंतर सीमा विचारते समीर हा किती उद्धट मुलगा आहे, तू मुद्दामून सॉरी म्हणालास ना असं सीमा विचारते बरं का, मुद्दामून त्याच्यासमोर मला कमी लेखायला हां असं म्हणते. आणि आई आणि समीर कशा बघत राहतात बघा. समीर म्हणतो सीमा तू सुद्धा जरा व्यवस्थित बोलायला हवंय सगळ्यांशीच असं म्हणून समीर सांगतो. तर सीमा म्हणते छान, म्हणजे आता तू मला शिकव असं म्हणते बरं का वरती आणि उलट. आणि ही अशी मुलं डायरेक्ट आपल्या घरात येणार, उद्धटपणे वागणार आणि तू मलाच शिकवणार असं बोलते बघा. आता प्रेक्षकांनो बाबा पण तिकडनं आलेत. आई बघा कशा बघत राहिल्यात सीमाकडे. सीमा पुरत म्हणते समीर आले आपल्या घरात तरुण मुली आहेत, शमी काय आहे, स्वीटी आहे, हे लक्षात आहे ना तुझ्या, म्हणजे या दोघींची किती काळजी येईल असं दाखवते सीमा. आणि म्हणते का आपल्या बिझनेस पुढे तुम्ही सगळं विसरलात असा मुद्दा म्हणून आईकडे बघून टॉट मारते. तर आई आता म्हणतात सीमा सीमा जरा शांत हो ग तू, काय आहे हे, सकाळ सकाळशी चिडचिड करू नये ग, अख्खा दिवस कसा जाईल, दिवसभराची कामं होतील का चांगली असं विचारतात. तर लगेच सीमा म्हणते आई अहो आता तुम्हीच मला सांगा या सगळ्यांवर लक्ष ठेवावं लागणार की नाही असं विचारते बरं का सीमा. तर आई म्हणतात अगं बरोबर आहे, आमचं सगळ्यांवर लक्ष आहे म्हणून तर सीमा समीरने तिथे सीसीटीव्ही कॅमेरे लावून घेतलेत की नाही असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो बघा, पण तू सांभाळलं पाहिजेस, कशाला बोलायचं असं बाहेरच्यांशी, कशाचा अपमान करून घ्यायचा सांग तू मला असं आईला समी सीमालाच बोलतात. बाबा बघा कसं बोलणं ऐकतायत त्यांच्या तिकडनं. तर आई आता पुढे म्हणतात हे बघ आता ना डिलिव्हरी जाणारच ज्या काही असतील त्या, आणि त्याच्यासाठी आपण त्या कंपनी बरोबर कॉन्ट्रॅक्ट केलंय म्हणते ते डिलिव्हरी बॉय तर ते पाठवणार, आणि आपण कशाला बाहेरच्यांशी वाद घालायचा असं आई विचारतायत. आणि म्हणतात सीमा आपण आपला मान राखायचा असं म्हणून सांगतायत बरं का. आणि प्रेक्षकांना सीमा लगेच म्हणते वाई तुम्ही मलाच गोड इंजेक्शन देऊन मीच कशी वाईट आहे, मीच कशी चुकीची आहे हे बरोबर दाखवून दिलं असं म्हणताय. आणि मग समीर बघा कसा बघतोय सीमाकडे.
समीर पुढे म्हणतो आणि मी सीमा मी स्वतः बघितलंय, तू काही फार व्यवस्थित बोलत नव्हतीस त्याच्याशी असं म्हणतो. आणि मग बाबा त्यांचं बोलणं ऐकतायत बरं का हे सगळं पाठीमागून. सीमा लगेच म्हणते बरं बाबा ठीक आहे, मीच चुकीची आहे, जाऊ का आता असं ओरडून विचारते. आणि आता प्रेक्षकांनो बघा सीमा लगेच निघून जाते तिकडनं या दोघांकडे बघून रागावून. तर तेवढ्यात ना बाबा आई बा समीरच्या आणि जवळ येत आहेत आईंच्या. आणि आता बाबा काय सांगतायत बघा, ज्याच्यामुळे आई आणि समीरच्या चेहऱ्यावर हास्य फुलणार आहे. कारण बाबा काय म्हणतात, ती जी पंप रूमची जी तिकडची भिंत आहे ना, तर रस्त्याकडची, तर तिथे ना एक काम करा तुम्ही, तिला अशी खिडकी करून घ्या, म्हणजे काय होईल हे असे म्हणजे ते, ते सोपं जाईल तुम्हाला तिथनं पार्सल देणं वगैरे, म्हणजे कुठल्याही बाहेरच्या माणसाला आत यायची गरज नाही लागणार. आणि प्रेक्षकांनो समीर आणि आई दोघं एकमेकांकडे बघून असतात, बाबा लगेच निघून जातात. इनडायरेक्टली का होईना बाबांनी केटरिंग कंपनीला सहाय्य करण्यासाठी एक उपाय तरी सुचवलाय, खिडकी करून घ्यायला सांगितले. तर आई आणि समीर दोघं एकमेकांकडे बघून छान हसतायत. चला एक बाबांचा एक हातभार लागला असं म्हणायला हरकत नाही. तर प्रेक्षकांना आता बघा समीर आणि आईकडे बसलेले आहेत हिशोब करत. आई जांभळ्या देतात, आई ग असं म्हणत समीर इकडे सांगतोय जोरदार सुरुवात झाली आहे बरं का. तर आई पण म्हणतात चांगली झाली सुरुवात. तर समीर म्हणतो म्हणजे काय, तुला माहितीये का आज दहा ऑर्डर मिळाल्यात पहिल्याच दिवशी. तर आई तेच म्हणतात दहा ऑर्डर्स मिळाल्यात. तर समीर म्हणतो अगं एका माणसाने तर फाईव्ह स्टार रेटिंग दिलेत. आणि आई झोपेतच तिकडे छान हा असं म्हणत असतात. तर समीर एकदम विचारतो आई काय ग काय झालं? तर आई म्हणतात एकदम त्याच्याकडे बघून की काही नाही रे, काही नाही झालं, म्हणजे तू बोल ना, आपल्याला छान रेटिंग दिलं, फाईव्ह स्टार दिलं वगैरे, तू बोल ना, मी ऐकते सगळं. तर समीर म्हणतो ते ते सगळं जाऊ दे, तुला काय झालं, बरं वाटत नाहीये का? तर आई म्हणतात काही नाही रे, भयंकर झोप येते मला. तर समीर विचार करून म्हणतो ही तुझी झोपेची वेळ नाही असं म्हणून, ही काय तुझी म्हणजे काय झालंय नेमकं? तर लगेच शमिका येऊन म्हणते तेवढ्यात पहाटे चार वाजता उठल्यावर आता झोप येणारच. तर आई म्हणतात अ, शमू. तर समीर विचारतो का उठली चार वाजता? आणि मग प्रेक्षकांनो शमिका बघा कशी बघते. तर आई शमू चुप बस म्हणून सांगत असतात. तर शमिका म्हणते मी बोलणारच आहे. तर समीर म्हणतो हा बोलच ना तू. तर शमिका सांगते सीमा वहिनींना दिवसभर गॅस बिझी ठेवते आणि मग त्याच्यामुळे मावशी पहाटे चार वाजता उठली आणि आपल्या सगळ्यांचं जेवण, नाश्ता, स्वयंपाक सगळं केलंय तिने असं शमिका सांगून रिकामी होते. तर आई म्हणतात अगं शमू जाऊ दे ना ते असं म्हणत असतात, तुला कळलं का आपल्याला फाईव्ह स्टार रेटिंग वगैरे मिळाले म्हणून आई विषय बदलत असतात. तर समीर म्हणतो आई विषय बदलू नकोस आणि हे चार वाजता उठून सगळ्यांचा स्वयंपाक करायची काही एक गरज नाही असं तो सांगतो. तर शमिका पण हा असं म्हणते तेच. तर समीर म्हणतो मी सीमाशी बोलतो. तर आई म्हणतात समीर ऐक, थांब इथेच, नको जाऊस तू. आणि म्हणतात ही आम्हा सासू सुनांमधली गोष्ट आहे असं म्हणून सांगतात बरं का. आणि समीरला त्याच्यात मध्ये पडू नकोस म्हणून सांगितलंय. तुम्हाला वाट पटतंय का हे आईंचं बोलणं? आई म्हणतात तू कर ना हिशोब कर बरं, सांग बघू मला पुढे काय करायचंय ते किंवा काय झालंय ते. आणि प्रेक्षकांनो शमिका बघा आईंकडे कशी बघते. चला अशी सासू वेगळीच मिळाली ना बघायला आपल्याला, की जी नवऱ्यालाच म्हणजे मुलाला सांगते की तू सुनेला ओरडू नकोस, आमच्या सासू सुनांमध्ये तू पडू नकोस असं म्हणणारी. असो आज पण जरा कमेंट होऊन जाऊ द्यात, बघूया आता पुढे काय घडणार आहे ते डायरेक्ट रात्री.
इकडे सगळी झोपलेली आहेत बाहेर, आई, शमिका आणि बाबा तिथे झोपलेले आहेत आणि प्रेक्षकांनो ती झोपलेले असताना तिकडनं दरवाजा उघडून सीमा येते आणि नेहमीप्रमाणे सीमा हळूहळू दबक्या पावलांनी येते खरी, पण तिचा पाय मात्र नेमका आपटतोय, पण ती जोरात काही ओरडत नाही, कारण ही जागी होणार ना सगळ्यांनी, तिचा प्लॅन कसा चालू होईल. सीमा आता काहीतरी नक्कीच उपद्व्याप करणार आहे बघा, आणि तो उपद्व्याप काय आहे हे बघून तुम्ही डोक्याला हातच मारून घ्याल अक्षरशः, कारण सीमा या तिघांकडे अशी झोपले ते बघते आणि मग मनामध्ये काहीतरी ठरवते ती. आणि आता तिनं जे काही केलंय ते खरंच म्हणजे अवघडच आहे या सीमाचं आणि त्याच्या उलट मितालीचं. बघूया आता सीमाने नेमका काय डाव केला नाही ते. सीमा म्हणते मनातल्या मनात, आता या पहाटे चार वाजता स्वयंपाक करायला, बघा जमतंय का तुम्हाला ते, असं म्हणते ती स्वतःशीच तिथे खुनशी हसते. आणि आता पहाट झालेली आहे प्रेक्षकांनो, आई इकडे उठलेल्या आहेत, आईंचा गजर वाजलाय. उठल्यावर नेहमीप्रमाणे कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम वगैरे असं आईंचं स्तोत्र वगैरे म्हणून झालेलं आहे. आईंची सुरुवात तरी छान प्रसन्न झाली असं म्हणायला हरकत नाही, पण ती प्रसन्न झाली नाहीये हे नंतर कळेल, कारण सीमाने उपद्व्याप केलेला आहे तो दिसणारच आहे तुम्हाला. तर आई असं छानपैकी उठतात, आवरतात आणि मग प्रेक्षकांना किचनच्या जवळ जातात. तर किचनच्या दरवाजाला आता कुलूप लावून ठेवलेलं आहे. सीमाने उद्योग काय केला कळलं का तुम्हाला? कुलूपच लावून ठेवलंय डायरेक्ट किचनला, की आई आता स्वयंपाकच करू दे नकोत म्हणून. कसली सीमा दाखवली आणि त्याच्यावरच्या आई, काय गरज आहे सगळ्यांचा स्वयंपाक करायची. आईने सुद्धा खोडी मोडली पाहिजे आपल्या स्टाईलमध्ये असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आई बिचाऱ्या इकडे कुलूप लावलंय बघून ना सगळीकडे किल्ली शोधतायत, इकडे किल्ली आहे का, तिकडे किल्ली आहे का, भिंतीवर अडकवली आहे का कुठे वगैरे, असं सगळीकडे किल्ली शोधतायत. तर किल्ली कुठेच नाहीये. किचनला कुलूप कोणी घातलं असेल हा प्रश्न आईंना पडलाय. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात आता काय करू, स्वयंपाक कसा करू, असा विचार करत आई तिथेच उभे आहेत. आता बघूया पुढे काय घडणार आहे. त्या आईंना स्वयंपाक करायची म्हणजे वेळ मिळेल का सीमा अजून काहीतरी उद्योग करेल. तर प्रेक्षकांना आता आईकडे भाजी निवडत बसलेत बरं का. तिकडनं सीमा आणि मिताली दोघी जणी आल्या आहेत. मिताली विचारते आईला वर तोड करून, काय गं आई आज सुद्धा लवकर उठलीस काय गं तू? म्हणतात अगं कसली करते मी स्वयंपाक, कोणीतरी ना किचनच्या दरवाजाला कुलूप लावून ठेवलं होतं असं म्हणून आई सांगतात. बघा आता सीमा मितालीकडे बघते, आई पुढे म्हणतात किल्ली सापडे ना म्हणून शेवटी गेले बाजारातनं भाजी घेऊन आले मी, निवडत बसावं म्हटलं जरा. तर मिताली बघा कशी मान डोलावते, तेवढ्यात स्वीटी पण येते बरं का प्रेक्षकांनो तिकडनं. आणि आता आई समोरून उठून म्हणतात दोघींच्या जवळ येऊन सीमाकडे बघत म्हणतात, सीमा अगं तू लावलंस का कुलूप असं विचारतात. तर सीमा बघा कशी एकदम तोंड मोठं करून जशी काय आता बोलणार ती, तर ती एकदम म्हणते आई ऍक्च्युली काय झालं ना, म्हणजे बघा कशी सांगते, आपल्या किचनच्या मागच्या बाजूला ग्रिल नाहीये ना आणि आजकाल आपल्याकडे डिलिव्हरी बॉईज येत असतात, तर मला असं वाटलं, म्हणजे सीमा बघा कशी म्हणते की ते फूड पॅकेजचे कप पिकअप करायला येत असतात ना, म्हणून म्हटलं उगाच कशाला रिस्क घ्यायची ना, म्हणून मग मी कुलूप लावलं. तर आई एकदम म्हणतात मला ना कधी कधी ना तुझ्या विचार करणाऱ्या पद्धतीचं ना खूप आश्चर्य वाटतं बरं का.
तर आई म्हणतात, अगं डिलिव्हरी बॉईजना चोरीच करायची असती तर ते असे कष्टाचं काम, डिलिव्हरी करण्याचं कष्टाचं काम का घेतलं असतं? तर सीमा बघा कशी म्हणते आणि म्हणते, आई तुम्हाला काय म्हणायचंय, हे डिलिव्हरी बॉय काय प्रामाणिक असतात का असं विचारते. आणि मग प्रेक्षकांनो आई बघा पलटवार कसं करतात. आई विचारतात, आई म्हणतात प्रामाणिक तर घरातली माणसं सुद्धा नसतात. आणि मग प्रेक्षकांनो मिताली, सीमा, स्वीटी सगळ्या एकमेकींकडे बघतात. तर आई म्हणतात, माझं एवढंच म्हणणं आहे की सगळे डिलिव्हरी बॉयज वाईट नसतात, उगीच त्यांच्यावरती का शंका घ्यायची. तर लगेच मिताली कशी म्हणते, आई घरातली लोकं प्रामाणिक नसतात, हा टॉन्ट माझ्यासाठी होता का गं असं विचारते बरं का मिताली. तर सीमा बघा कशी आता बघते तिच्याकडे. तर आई म्हणतात, मी तर सहजच म्हटलं होतं मी तू तुला लागलं का असं विचारतात बघा. म्हणजे मितालीला सुद्धा शालजोडीतनं आईने हाणलाय आणि विचारतात, तू असं काही केलंयस का गं, तूच विचार करून बघ असं म्हणतात. तर स्वीटीला तर हसायला येतंय. तर सीमा म्हणते, आई त्या डिलिव्हरी बॉईजवरती ना मला अजिबात भरोसा नाहीये बघा असं म्हणून सांगते बरं का. आणि मग त्याच्यानंतर ना त्या म्हणतात, सीमा म्हणते, आई मला काल स्वप्न पडलं होतं आपल्या घरात चोरी झालीये, तिथं मी तर दचकून जागी झाले आई. तर लगेच ना स्वीट आई कशा बघतात बघा सीमाकडे. म्हटलं की उगाच कशाला रिस्क घ्या म्हणून मी कुलूप लावून टाकला असं सीमा सांगते वरती तोंड करून. तर आई म्हणतात, हो का, मला वाटलं की महा-, मी पहाटे उठून स्वयंपाक केला ना तर तुला कदाचित माझी काळजी वाटली असेल आणि त्याच्यामुळे तू म्हणजे रोज जर उठून मी पहाटे उठून आजारी पडले तर म्हणून तू कुलूप लावलंस असं मला वाटलं असं म्हणतात लगेच. तर सीमा लगेच गालातल्या गालात असते. तर आई म्हणते, पण आई आता आज काहीच स्वयंपाक झाला नाहीये का असं विचारते मिताली वरतोंड करून. तर आई विचारतात, कसा होणार अगो मी तू, माझ्याकडे किल्ली कुठे होती कुलपाची? तर सीमा म्हणते, आई अहो हे काय की इथेच तर चावी ठेवली होती मी, म्हणजे तिच्या भिंतीच्या इथे ठेवले. तर आई म्हणतात, अगं पण शेवटी किल्ली तुझ्या दारात होती ना, म्हणजे तुझ्या भागात होती, तुझ्या नियमानुसार मला असं भिंतीवरून नाही ना घेता आली असती, मला पूर्ण वळून तिकडे यावं लागलं असतं. बरं तो दरवाजा तुम्ही आतून बंद ठेवला होतात आणि समजा मी जरी तुम्हाला हाक मारली असती तर तुम्ही भले उघडा असता तरी तुझ्या नियमानुसार तुम्हाला विचारल्याशिवाय परवानगी घेतल्याशिवाय येता आलं नसतं आणि तुम्ही तर सगळे झोपला होतात, परवानगी घ्यायला तुम्ही जागेच नव्हतात असं आई परत म्हणतात बघा प्रेक्षकांनो. तर म्हणतात, काय करणार मी, पंचायत झाली ग माझी खूप असं म्हणतात. तर सीमा मिताली लगेच मांडवलं होते. तर सीमा म्हणते, आई अहो तसं काही नाहीये, मी खरंच. तर आई लगेच कसं म्हणतात बघा, खरंच सीमा? तर अ, सीमा परत खरंच म्हणत असते. तर सीमा तुझ्या खरेपणाला नेहमी खरेपणाची धार का गं नसते सीमा असं आई विचारतात. स्वीटीला तर हसायला येतंय, आई शालजोडीतनं हाण हाण आणतायत आज, पण ह्याचा काही उपयोग होणार नाहीये कारण त्यांच्यात काही फरकच पडणार नाही, कारण त्या दोघी मोंडच आहेत. मितालीच्या तरी डोक्यात फरक पडला पाहिजे असं वाटतं. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, कारण सीमाने तर गॅस ऑक्युपाईड ठेवण्याचं वचनच घेतलेलं आहे, म्हणजे आईंना त्रास द्यायचं. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये आपल्याला एक वेगळंच काहीतरी चित्र बघायला मिळणार आहे आणि ते काय आहे ते बघून तुम्ही नक्कीच डोक्यावर हात मारून घ्याल. तर इथे काय होणार आहे बघा, उद्याच्या भागात ना डायरेक्ट पाऊस पडतोय आणि बायका आईंच्या डोक्यावर ताडपत्री ठेवतात. आई तिकडे चूल मांडून स्वयंपाक करतात. बाबा येऊन विचारतात, म्हणजे तू पोहे परवा अशा चुलीवर केले होतेस का? तर आई म्हणतात, अहो सीमाने गॅस दिव गॅसवर अ, तिचं जेवण करते, किचन आता सीमाच्या ताब्यात आहे, आपल्या कंपनीच्या चुलीवर शिजलेला अन्न तुम्ही खाणार नाही, मग मी आता काय करू शकते असं म्हणून. तर आई तर प्रेक्षकांना बाबा आईंकडे बघतच राहतात आणि बाबांना उद्या आईंना पैसे देणार आहेत, ते कशासाठी देणार आहेत आणि काय बोलणार आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघायला विसरू नका. आई आई बाबा रिटायर होत आहेत, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.